नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शेती करतो म्हणजे केवळ पिकं घेत नाही, तर आपल्या घराचं, गावाचं आणि देशाचं पोट भरतो. पण खरी गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याला शेतीविषयक पुरेसं ज्ञान नसतं किंवा असलं तरी ते प्रामुख्यानं पारंपरिक अनुभवावर आधारित असतं. आजच्या काळात मात्र तंत्रज्ञान झपाट्याने बदलले. नवनवीन खतं, औषधं आणि तंत्र बाजारात येत आहेत. म्हणूनच आज शेतकऱ्याला केवळ अनुभव पुरेसा नाही, तर शास्त्रीय माहिती आणि नवं तंत्रज्ञान समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. हाच उद्देश घेऊन या चॅनलवर मी सुरू करते खास मालिका खत माहिती सिरीज. आणि या पहिल्या भागात जाणून घेऊया महत्त्वाचं खत SSP, single super phosphate. आपल्या सगळ्यांच्या ओळखीचं, तरीही शास्त्रीय माहिती जाणून घेऊया. आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांशी शेअर करा. तर SSP खत म्हणजे काय? SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट. यात साधारणतः फॉस्फरस असतो 16%, गंधक असते 11% आणि कॅल्शियम असते 20%. म्हणजेच झाडाला सुरुवातीच्या वाढीसाठी लागणारा फॉस्फरस, तेलबिया पिकासाठी आवश्यक गंधक आणि मातीची उर्वरता वाढवणारा कॅल्शियम हे तिन्ही एकत्र असतात. तर आपण जाणून घेऊ SSP खत कोणत्या पिकासाठी उपयोगी असतं. तर जनरली कापूस, हरभरा, सोयाबीन, शेंगदाणे, मोहरी, सूर्यफूल, डाळी आणि तेलबिया पिकासाठी तर अत्यंत फायदेशीर आहे. यामध्ये गंधक असतं, त्यामुळे तेलबिया पिकांचा तेलाचा दर्जा व प्रमाण सुधारते. पण आता हे SSP खत कधी आणि कसं वापरायचं? तर हे जनरली पेरणीच्या वेळी मातीमध्ये टाकणं सर्वात उपयुक्त. आपण जेव्हा पेरतो तेव्हाच ते पेरायचं. पण लक्षात ठेवा, SSP कधीही थेट बियाण्याला लावू नये, म्हणजे बियाण्याला लावून लावायचं नसतं, ते मातीमध्येच पेरायचं असतं. बियाण्यापासून ते बियाण्यावर जर टाकलं तर परिणाम चांगले मिळत नाही, म्हणून ते बियाण्यापासून लांबच ठेवायचं.
आता तुम्हाला एक दुसरं खत पण माहीत असतं आपल्याला, DAP म्हणतो आपण. आता SSP आणि DAP काय फरक आहे ते जाणून घेऊ. DAPमध्ये काय असतो? नायट्रोजन असतो आणि फॉस्फरस पण असतो, पण सल्फर नसते. म्हणजे नायट्रोजन असतो 18%, फॉस्फरस असतो 46% आणि सल्फर नाही. पण SSPमध्ये सल्फर आहे, म्हणून तेलबिया पिकासाठी सल्फर अत्यंत आवश्यक असतं. म्हणून तेलबिया पिकांसाठी DAP न देता SSP वापरलं तर तेलबिया पिकांना खूप फायदा होतो. म्हणजेच काय, तर डाळी किंवा तेलबिया पीक असेल तर SSP जास्त उपयुक्त. पण काय असतं की सुरुवातीला जेव्हा पिकं निघतात तेव्हा त्याची वाढ होण्यासाठी, म्हणजे पानं वगैरे छान वाढायसाठी आपल्याला नायट्रोजन हवा असतो. म्हणून सुरुवातीच्या काळात DAP कोणत्याही पिकाला देणं फायदेशीर ठरतं. तर बघा, मी तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगते. आमच्याच ओळखीमध्ये एका शेतकऱ्याने कापसाच्या पेरणीमध्ये सगळीकडे DAP वापरलं. त्यांनी दुसरं खतच वापरलं नाही, DAP वापरलं. त्यामुळे काय झालं की त्यांचं पीक इतकं छान वाढलं, झाडं उंच वाढले, हिरवीगार, सगळेजण अगदी बघत होते की किती छान वाढलं, म्हणजे खूप उंच वगैरे सगळं हिरवंगार, सगळ्यांना वाटायचं याची पराठी आता कितीच यांचं पीक येणार. पण काय झालं की नंतर त्याला ना धडाची फुलं आले, ना फळधारणा नीट झाली आणि ना त्याला म्हणजे उत्पन्न पण अगदीच कमी मिळालं. आणि मग त्यांचं म्हणणं होतं की ते बियाणंच खराब निघालं. पण काय होतं की खरं कारण काय होतं की DAPमध्ये सल्फर नसल्यामुळे कापसाला हवी तेवढी ताकद मिळालीच नाही आणि त्यामुळे फळधारणा व्यवस्थित झाली नाही. तेच बाकीच्या शेतकऱ्यांनी SSP खत टाकलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या झाडाची वाढ तितकी हिरवीगार, उंच, भरदार नसलेही तरीही पीक मात्र त्यांचंच छान झालं आणि उत्पन्नही त्यांनाच झालं, चांगलं झालं. म्हणूनच योग्य खतासाठी, योग्य पिकासाठी योग्य खत निवडणं खूप महत्त्वाचं असतं. तर सामान्यतः शेतकरी कोणत्या चुका करतात आणि त्यावर उपाय काय हे आपण बघूया. अनेकदा शेतकरी SSP खत खूप जास्त प्रमाणात टाकतात, पण त्यामुळे काय होतं, प्रमाणाच्या वरती जर तुम्ही खत टाकलं तर काय होतं, उत्पादन तर वाढत नाहीच पण खर्च वाढतो, म्हणजे खताचा खर्च वाढतो. म्हणून जेवढं आवश्यक आहे तेवढंच खत टाकावं. आणि खरंच खरं तर काय असतं की कुठलंही खत वापरायचं असेल जनरली तर आपण सॉईल टेस्टिंग करायला पाहिजे, म्हणजे माती परीक्षण करायला पाहिजे आणि जे आपण करत नाही, पण ते आवश्यक गोष्ट आहे. जर माती परीक्षण केलं तर तुम्हाला कळतं की आपल्या शेतामध्ये कुठल्या घटकाची कमी आहे. फॉस्फरस जर कमी आहे तर मग कुठलं खत वापरायचं, कॅल्शियम कमी आहे कुठलं खत वापरायचं. तर माती परीक्षण अवश्य करावं आणि त्यानुसार आपण योग्य डोस ठरवता येतो. कुठल्याही खताचा जास्त डोस देऊ नका. आपल्याला असं नाही आहे की जेवढं आहे तेवढंच द्यायला पाहिजे. जास्त खत दिलं तर झाड खूप झपाट्याने वाढेल का जास्त उत्पन्न मिळेल असं नसतं. उलट त्यामुळे काय होतं की जमिनीचा pH बदलतो आणि पिकावर त्याचा उलट परिणाम होतो. तर मित्रांनो, SSP खताचं खरं गुपित आहे ते योग्य पिकात योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने टाकलं तरच फायदा होतो. तर लक्षात ठेवा, शेतातलं सर्वात मोठं खत म्हणजे योग्य ज्ञान. तुम्हाला जर योग्य ज्ञान आहे तर तुम्ही योग्य पद्धतीने खताचा म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीचा उपयोग करू शकता आणि उत्पादन वाढवू शकता. तर काय शेतकरी मित्रांनो, काय मग तुमचा असलेला पारंपरिक अनुभव आणि विज्ञान याचा संगम झाला तर शेतीमध्ये जास्त उत्पादन आणि चांगला नफा नक्की मिळू शकतो. तर पुढल्या भागात आपण घेणार आहोत TSP खताची माहिती. तोवर तुम्ही SSP खत वापरता का आणि तुमचा अनुभव काय आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.